तर झाकून पाकून नेतील लोक. नाही अशी कॅन्सरची टाटा हॉस्पिटलला नेली, अशी जीभ कापली, नंतर होठ कापले, नंतर एवढाच बोळकुंड राहिलं. आणि मेल्यावर आंघोळीला काढली. लेकी काय म्हणतात बावजायांना, वहिनी माझ्या आईवर पाणी घाला ग. <laughs> हे वहिनी हा तांब्या घे माझ्या आईवर वता ग. वहिनी म्हणली तुझ्या आईचं थोबाड जसं का भूतासारखं दिसत आहे. हा, जर तिचं थोबाड मारताना पाहिलं आणि मौतीची पाहिली तर मला महिनाभर झोप नाही पाहिजे. म्हणून माझ्या बहिणींनो, व्यसन मुक्त आणि व्यभिचार मुक्त जीवन म्हणजेच खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदाय. एवढ्या तंबाखू तोडायच्या. आता कीर्तन झालं बघा गड्यांचं. बुवाचं सांगायचं काम आहे आपलं, तेवढ्या पुरतं ऐकायचं. रामभाऊ काढता माव तो रामभाऊला श्यामभाऊ म्हणतो, अरे वाबळे मला आताच बोंबलत होता ना, बरोबर रे, त्यांचं सांगायचं काम आहे, मला काढा आपलं. म्हणून माझ्या भावांनो बहिणींनो, कीर्तन हे सुधारणेचं ठिकाण आहे. Change of the my life, माझ्या आयुष्यातलं परिवर्तन, याला संत सावता महाराज कीर्तन असे म्हणतात. ही कीर्तन गंगा उभ्या महाराष्ट्रात पसरलेली आहे आणि ती आपल्या माळी झापामध्ये आली. ती गंगा, त्या गंगेचं नाव आहे ज्ञान गंगा, प्रेम गंगा आणि भक्ती गंगा. ज्या दिवशी मंदिरात नाही, आता मी दोनच ओळीत तुम्हाला मंदिरात नाही,
मंदिरात नाही,
मंदिरात नाही,
मंदिरात नाही,
मशिदीत कोठोनी,
मशिदीत कोठोनी,
देव चराचरी दिसतो कुठोनी.
देव चराचरी दिसतो.
बरोबर आहे? कुणी म्हणे राम लल्ला,
कुणी म्हणे राम लल्ला,
कुणी म्हणे बिस्मिल्ला,
कुणी म्हणे बिस्मिल्ला,
अनंत नावाचा प्रभू माझा शोभला.
अनंत नावाचा प्रभू माझा शोभला.
बरोबर आहे. अनंत नावाचा प्रभू ज्या दिवशी आम्हाला समजेल त्या दिवशी वृक्षतोड होणार नाही.
आज मोठे मोठे हायवे झाले आणि लाखो करोड झाडं तोडली गेली, लोकांच्या गाड्या धावतात. पण यावर्षी तापमान काय होतं, टेम्परेचर किती प्रचंड प्रमाणात टेम्परेचर होतं. म्हणून मी लोकांना सांगतो, धार्मिक उत्सवाचे पैसे कमी करा. धार्मिक उत्सव करा पण त्याचे पैसे कमी करा, साधे उत्सव करा आणि उरलेल्या पैशाची गाय रानामध्ये झाडं लावा. आणि त्या दिवशी आपल्याला खऱ्या अर्थानं सावलीचं तापमान, त्या दिवशी आपल्याला या माळी झापापुरत्या तरी सावल्या मिळाल्या तरी माणसं उन्हाने मरणार नाहीत, हे सुद्धा वारकरी संप्रदाय शिकवतो. आणि म्हणून ममय वांशो जीव लोके जीवभूत सनातनः, माझा सनातन आत्मा अर्जुना प्रत्येकाच्या हृदयात विराजमान झालेला आहे. तू निर्भय राहा, झगडे सोडा, भांडणं सोडा, एवढ्या एवढ्या गुंठ्यासाठी झगडे करू नका, एका खाण्यासाठी जावा भावा भांडू नका. आपल्या ननंदेवर प्रेम करा. ननंदेवर प्रेम केलं तर आपला कुकावाला धनी लय दिवस जगत, कारण बहिणीवर प्रेम असतं ना भावाचं. आपल्या बहिणीवर भाऊ बायकोनं प्रेम केलेलं जर पाहिलं नवऱ्यानं तर त्याचं काळीज मोठं होतं आणि त्याला डायबिटीज होत नाही माझ्या बहिणींनो. म्हणून आजपासून एवढी शपथ घ्या की ननंद माझा आनंद आहे आणि ननंद माझा विठ्ठल आहे. एवढा विचार जरी केला तर तुमचं गाव सुद्धा अरण झाल्याशिवाय राहणार. नुसतं सोलापूर सांगलीच्या वाटेवर असणाऱ्या सोलापूर जिल्ह्यातल्या त्या सांगली गावा, सोलापूरच्या कुर्डुवाडी शेजारी असणाऱ्या अरण गावाबद्दल नाही नामदेव महाराज बोलत की संत सावता महाराज ज्या गावात जन्माला आले त्या गावाचं नाव अरण का पडलं? तर संत सावता महाराज स्वतः अरण होते. अ र न, काय बोला शब्द? आणखी मोठ्याने बोला. आता महिलांना बोलू द्या. आरण काय आळण म्हणता का काय? अ अ आ नाही, अ र न. हा बोला एकदा तुम्ही. अ पुढे तुम्ही बोलायचं अ पुढे चल.